राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, रात्री आमच्या इकडं खूप जबरदस्त अवकाळी पाऊस झाला आणि त्या अवकाळी पावसामुळं भरपूर मेंढरं भिजली, मी सुद्धा संपूर्ण भिजलो. त्यात वारं बिरं भरपूर होतं. आमची ताडपत्रीसुद्धा बिराडावर राहत नव्हती, अशी ताडपत्रीसुद्धा त्यात बिराडा आतमध्ये बिराडाच्या पाणीसुद्धा शिरलं. संपूर्ण रात्री चूल पेटली नाही, असं संपूर्ण वातावरण झाले. तुम्हाला सगळं दाखवतो कसं काय घडले. मित्रांनो, रात्री या ठिकाणी आम्ही वाघर दिली होती, म्हणजे पाऊस आला आणि आम्ही वाघर देत होतो, पावसातच वाघर दिली, संपूर्ण कपडे बिपडे भिजून गेली. हे बघा, अशी इथं वाघर दिली होती. त्यानंतर पाऊस जसा जसा जोरातला यायला लागला तशी तशी आपली मेंढरं वाघराच्या बाहेर निघली. वाघराच्या बाहेर निघून हो का इथं मेंढरं आलती. याच ठिकाणी मेंढरं आली बघा. इथं कसं रवली पार मेंढरं इथं, त्यांना चाला निघता सुद्धा नाही. काय काय कोकरी बिकरी आम्ही उचलून बाजूला काढली इथनं. या ठिकाणी मेंढरं रवलेली, त्यात कोकरी रवलेली, मेंढरं नव्हती एवढी रवली, पण कोकरी भरपूर लव रवलेली. त्यांना उचलून पुन्हा इकडं वरच्या साईडला काढलं मैदानात आणि इथं मग आपली वाघरात मेंढरं घातली. त्यानंतर इथं शेरडं बिरडं रातभर मेंढरं उभीच, अख्खा चिखलच चिखल. इतका पाऊस झाला बेकार जबरदस्त मित्रांनो, अक्षरशः बिराडात पाय. तर मित्रांनो, इतका जबरदस्त अवकाळी पाऊस झाला की वावर अख्खं पाण्याने भरलं होतं या खाल्ल्या साईडने. वर या साईडला थोडंसं कोरडी जागा राहिलेली. ह्या कोरड्या जागेत मग आम्ही आमची मेंढरं वरती घेतली, खालची मेंढरं वरती घेतली, या कोरड्या जागेत वाईज उभी केली जाळीमध्ये. तर इकडून खालून अख्खं हे पाण्याने भरलं होतं खालच्या साईडने, अख्खं वावर पाण्याने तुडुंब झालं होतं. इतका जबरदस्त पाऊस, पाल उभं राहत नव्हतं, त्यातनं पावसात भिजायचो, त्यातनं घरात पाणी, झोपाईसुद्धा चिखल फिखल सगळं, सगळी परिस्थिती बेकार झाली. त्यातूनच मित्रांनो आपली मेंढरं इथं आम्ही साडेनऊ वाजता साडेनऊ वाजता मेंढरं जाळीत उभी केली. त्यानंतर साडेदहा वाजस्तोवर बकऱ्यातलं काम केलं. म्हणजे ह्या अशा शेरडा बांधल्या, ह्या अशा शेरडा बांधून टाकल्या. कारण का तर पावसाने भिजल्यानंतर तुम्हाला माहिती आहे किती भूक लागते जबरदस्त. तशीच ह्या मुख्य चित्राबांना सुद्धा जबरदस्त भूक लागते आणि ती भूक नाही लागल्यानंतर आपली शेरडं या वाघराच्या बाहेर निघू शकतात. या वाघराच्या बाहेर निघून वरती या कांदे ते कांदे बिंदे खात्याल म्हणून आम्ही ह्या शेरडा बांधल्या. पहिल्या शेरडा बांधल्यानंतर ही जी वरडतात का बारकी पिल्लं, तर ह्या पिल्लांना दूध पाजलं. म्हणजे अशी काय थोडी थिडकी पिल्लं नसतात, भरपूर पिल्लांना दूध पाजावं लागतं शेरडांचं यांचं. मग त्यांना काय काय नाया नसतात, काही काय काय यांना असतात, पण त्यांचं भागत नसतं, मग यांना दूध पाजावं लागतं. तर आम्ही रात्री साडे दहा वाजस्तोवर आमची बकऱ्या काम आवरलं.
इथं सुद्धा आपली एक दावण आहे मित्रांनो. ह्या शेरडा बिरडा बांधलेले इथं. बघा रा रातभर उभे आहेत चिखलामुळं. चिखलात शेरडा बसले सुद्धा नाही. शेरडा आत्ता काय काय बसले ते पण काय काय अजून सुद्धा उभीच आहेत तशीच. चिखलच संपूर्ण. आणि त्यातून मित्रांनो ह्या चिखलाचं भरपूर बेकार अवस्था होती. तर मित्रांनो आपलं एक ठीक आहे, आपली जाळी बिळी दिलेली होती. तर आपल्या ही नानांची मेंढरं आहेत ह्या साईडला, नानांची मेंढरं ह्या साईडला आहेत. तर तिकडे खाली तुम्हाला दाखवतो, खालच्या साईडला पाण्याचा अख्खा ढव तुडुंब झाला होता. या साईडला या ठिकाणी अख्खं पाणीच पाणी साठलं होतं मित्रांनो. आपल्या नानांची वाघर ह्याच ठिकाणी दिली होती. या पाणी जिथं दिसतंय तिथं अख्खं रात्री अख्खं असं तळ साठल्यावर आणि अख्खं पाणी झालं आणि तिथंच वाघर होती. तर त्या वाघरीच्या जागेतच मेंढरं होती. त्या पाण्यात मेंढरांचं पाय रवलं होतं. तर यांनी रात्री ही वाघर बिगर सोडली आणि वरच्या साईडला वाघर ही अख्खी वाघर उभी केली. त्यानंतर बकऱ्यातलं काम केलं. तर नक्की किती वाजल्या, काय झालं, किती वाजता आपलं नाना जेवलं, हे संपूर्ण माहिती घेऊ आपण आपल्या नानांकडून. मग नाना रात्री गाळातनं मेंढरं किती वाजता काढली बाजूला?
रात्री आठ साडेआठ पावणे नऊ वाजता काढले म्हणायचं.
पावणे नऊ. आणि मग ही वाघर किती वाजता तर दिली?
हा. नंतर मग वाघर देवसर करुसर दहा साडे दहा अकरा वाजल्या होत्या.
हां, दहा साडे दहा अकरा. आणि मग पाजणी बिजणी पाजाय किती वाजल्या?
मग तिथनं मोर अकरा बारा वाजल्या म्हणायचं, पाच नाही पाच सगळं उरकसर करूस तर.
सगळी शिरड बिरड बांधस्तोर पाजणी बिजणी पाजस्तोर आपलं नाना म्हणते म्हणते ते अकरा बारा वाजल्या पार. म्हणजे मित्रांनो बारा वाजता आ काम आवरणं, एवढ्या वेळ काम करणं म्हणजे सोपी गोष्ट नसते. अवकाळी पाऊस झालेला आहे आपल्या इकडं, भरपूर नुकसान पडेल. केळीची झाडं बिडं पडल्यात, तिकडं एक उंबराचं झाड पडले, त्यानंतर मेन लाईनसुद्धा तुटले, म्हणजे तारसुद्धा तुटले लाईटीची. एवढा बेकार जबरदस्त पाऊस झाला. आणि त्यातून आपली ही मेंढरं बघा, मेंढरं तर फार पावसात ही झाली होती. पहा आपली कुत्री, कुत्रीसुद्धा पावसात नुसती भिजत होती, रप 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 रप. हे आपलं भाऊ. हे पहा मित्रांनो, ह्याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल की आपला इकडं पाऊस किती जबरदस्त झालाय. तरी केळीची झाडं सुद्धा मोडू मोडू पडले ते मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, ही जी केळीची झाडं आहेत पहा, केळीची झाडं सुद्धा अशी मोडून मोडून पडले ते.
आणि ही केळीची झाडं तुम्ही म्हणसाल हलकी आहेत, केळीची झाडं मोडतात, तर मित्रांनो उंबराचं झाडसुद्धा मोडून पडले. पहा इथंच आपलं खाली बिराड, अख्खं कागद बिगद ते वरती ज्यान दिसतंय ते ज्यान उडून गेलं होतं अक्षरशः, तिथं आणून वर लटकवले मी अख्ख्या पावसात भिजल्यानंतर. या ठिकाणी तीन चार केळी मोडून पडल्या, यांचं पहा किती नुकसान झालंय. इथं एक केळीचा गड, इथं एक केळीचा गड, तिकडं खाली एक केळीचा गड, तीन मोठं मोठं गड मोडून पडलं शिळी केळीचं. नो ही रात्री मी घातलेली कपडे पहा कसली भिजून ओली चिंब आहेत अजून सुद्धा, या अख्खी चिखलानी विकलानी भरली होती. तर मित्रांनो पाणी मी कसं अडवलं आपल्या भिराडाचं ते दाखवतो तुम्हाला वातावरण. छोटं छोटं असं वरंब घातलं, म्हणजे हातानेच, ते बी काय वस्तू मिळा नाही काय मिळा नाही म्हणून हातानेच वरंब घातले मित्रांनो. त्यानंतर अख्ख्या पावसात भिजून हे भिराडाच्या मागून आलेला पाण्याचा लोट, ह्या साईडने संपूर्ण पाणी आलं असं भिराडाच्या पाठीमागं का ह्या साईडला पाणी आलं. आणि हे पाणी इथं अडवायचा खूप प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, पण शेवटी भिराडाच्या आतमध्ये पाणी शिरलंच. तरी पण थोडंफार पाणी हो का ह्या साईडने अशी चारी काढून ह्या साईडला पाणी काढून दिलं होतं. पण आपल्या भिराडाच्या मागचं वातावरण हे, इकडून भिराडात हो का पाणी शिरलेलंच आहे भिराडाच्या आतमध्ये. हे असं चारी काढली होती, पाणी अडवायचा प्रयत्न करत होतो, पावसात भिजलोच होतो असं तसं, पण पाणी अडवायचा खूप प्रयत्न केला. त्यानंतर या मागच्या साईडने आपल्या भिराडाच्या आतमध्ये पाणी शिरलं, शेवटी भिराडाच्या खालचं संपूर्ण ही भिजून गेलं. सकाळ सकाळ आपली मेंढरं बघा कशी इथं बसल्यात काय, उभे राहिल्यात काय. तर आपल्या काकींचं भिराडावरचं काय झालंय बा, हे बघा कसं गाडलेलं आहे, माणसं चालता चालता गाडलेली आहे तिथं. तर बकऱ्यांचं काय हो, हे पहा चिखलातच चूल पेटवली, चिखलातच या चिखलातच कशी तरी चूल पेटवली, कसा तरी भात केला येडावाकडा. भात केल्यानंतर मग आपला दूध भात खाऊनच झोपलो मित्रांनो रात्री. तर रात्री फक्त अख्खी रात्र दूध भातावरती काढली आपल्या, थोडा थोडा खाल्ला सगळ्यांनी. या चिखलातच काकींनी चूल पेटवली पहा, त्यांच्या बिराडात सुद्धा पाणी शिरले. या चिखलात चूलबिल पेटवून भात केला कसा तरी आपला खाण्यासाठी. मित्रांनो एवढा जबरदस्त पाऊस झाला की बघा त्या साईडला अजून सुद्धा पाण्याचा ढव साठलेला आहे, त्या पाठीमागून तसा अजून सुद्धा पाणी आहे. म्हणजे रात्री जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा पार आमच्या या वाघरपर्यंत, या अख्ख्या वाघरपर्यंत पाणी, अख्खं पाणीच पाणी वर अख्खं तुडुंब भरलं होतं हे वावर पाण्याने. तर या पाण्यातच आमची मेंढरं हो का या ठिकाणी पाठीमागच्या या ठिकाणी मेंढरं उभी राहिली होती. मेंढरं अक्षरशः गाडली होती, त्यातली मेंढरं कशी तरी निघली, पण कोकऱ्यांना जागेवर हलता येईना. आम्ही पावसात भिजत आम्ही त्या चिखलातच, तर ती कोकरी उचलून वरच्या साईडला ठेवली. तर मित्रांनो इथून पुढचं आजच्या दिवसाचं काय घडलंय, कसं घडलंय, कुठं काय नुकसान झालंय, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देणार आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांचा हा कडबा बघा, एवढा अख्खं वावर अख्खं कडबा आहे, एवढा अख्खा कडबा भिजावला शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा पावसाने. आणि साधा सुद्धा नाही अख्खं ते वावर पाण्याने भरलं असेल, एवढा पार का कडबा खालून अख्खा पाण्यात पोहला असेल, एवढा काल पाऊस झाला आणि एवढं पावसात कडबा बिडबा भिजला. तर अजून काय काय झाले तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तर बघा मित्रांनो, कांदं पार काढाय आलं यांचं, पार कांद काढाय आलेलं कांदं कसं उघडं पडल्यात बघा. पावसाने पार कांद्यांची वाट लावून टाकली. हे बघा कडनी अख्खं कांदा उपसून पडले ते बरंच. एवढं वावरातलं कांदं पार तोंडात आलेला घास शेतकऱ्यांचा तोंडात आलेला घास पावसाने उद्ध्वस्त केला. म्हणजे आता ह्यातलं बरंच कांदं नासणार मित्रांनो, नासून जाणार कांदं पावसामुळं. एवढा जबरदस्त पाऊस झाला, कारण का तर काढाय आलं तर कांदं, त्याला काही पाण्याची गरज नव्हती, पण पाऊस एवढा झाला की ते कांदं काय काय उपसून पडलं, भरपूर त्याला पावसाचा मारा बसलाय, त्यामुळं कांदं भरपूर नासू शकतात. एवढं असं नुकसान झाले भरपूर प्रमाणात. या ठिकाणी तर या उंबराचं झाड बघा मित्रांनो, या उंबराच्या झाडाचं हे वाळलेलं एक हे होतं मोठं फांदाड, उंबराच्या झाडाचं हे वाळलेलं फांदाड फांदाड होतं. तर अवकाळी पावसामुळे आणि भरपूर वाऱ्या वाऱ्यामुळे हे फांदाड मोडून पडलं. तर ही थ्री फ्यूज लाईनची तार आहे मित्रांनो, तर ह्यातली एक तार तुटली होती, ह्यातली एक तार तुटली होती, पण काल आपल्या मित मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळं आपल्याला काय व्हिडिओ दाखवता नाही आला. मोबाईलला चार्जिंग नव्हती पावसामुळं, आणि त्यामुळं ही तारबीर जोडली त्यांनी कालच. काल आपल्याला त्याकरता नीटनेटके संपूर्ण वातावरण दाखवायचं होतं, पण व्हिडिओ दाखवता नाही आला, पण आज दाखवते तुम्हाला. पहा या ठिकाणी हे उंबर मोडलं बिडला, हे तारबीर तुटली, हे असं एवढा जबरदस्त पाऊस झालाय. हे पडलेले झाडं झुडपं पाहून तुम्हाला कळतच असेल किती जबरदस्त पाऊस झालाय. इथं पहा, इथं एक मोडून पडलंय झाड, म्हणजे वाळलेलंच आहे. इथं एक मोडून पडले, इथं एक मोडून पडले. ही गेलेली तार सुद्धा तुटली होती. हे असा एवढा जबरदस्त पाऊस झाला होता आमच्या इकडं. अजून तुम्हाला दाखवतो काय नुकसान झालंय ती. म्हणजे जेवढं माझ्या भरपूर नुकसान झालंय मित्रांनो, भरपूर भरपूर. पण माझे जे निदर् निदर्शनास येते ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा आंब्याचं झाड, हे आंब्याच्या झाडाखाली बघा आंब्याचं कसलं हातरून झाले. हे एवढं आंब, असं कितीतरी आंब्यांची झाडं आहेत, कितीतरी लोकांचं आंब आहेत. एवढं आंब पावसाने पाडलेत की काय बोलाय नको. पहा इथं एवढं आंब्यांचं हातरून झाले. हे असं आंब बिंब भरपूर भरपूर आंब पडलं मित्रांनो. मोहर लागला त्यावेळेस काय पाऊस झाला नव्हता, त्यामुळं असं वाटायचं की यंदा भरपूर आंब आहेत, पण असा पाऊस झाला की ते आलेलं आंबंसुद्धा पाडून टाकलेत पावसाने.
या ठिकाणी हे केळीसुद्धा पडलेली आहे आणि इथंच आमचं बिराड. तर तुम्ही बघा, इथं ही केळी पडली म्हणल्यावर आमची काय बेकार अवस्था झाली असेल. इथं यांचं एक अर्धा नाही, तीन तीन केळीचं गड पडलं ते मित्रांनो. इथं एक पडलाय, इथं एक पडलाय, इथं एक पडलाय. तर अशा केळीसुद्धा पडल्या जाग्या पावसाने धडाधड, एवढं जबरदस्त आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं बिराड. तर आम्ही एवढा जबरदस्त वारा पाऊस होता की आमचं पाल धरून आम्ही तास दीड तास असा हातात पाल धरून बसलो होतो. तर भरपूर पावसात भिजत सुद्धा होतो, पाणी अख्खं घरात शिरलं, त्यातून चिखलातच झोपलो आणि आमची मेंढरं तर भरपूर थंडावली, चिखलात गाळली सुद्धा. तर मित्रांनो, असेच धनगरवाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.